शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
वेतन पथक अधीक्षक आणि महानगरपालिका प्राथमिक शिक्षणाधिकारी यांची नियुक्ती तात्काळ करा, जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांची मागणी. वेतन पथक प्राथमिक अधीक्षक पदाचा पदभार सुनील दुधगावकर यांच्याकडे. वेतन पथक प्राथमिकचे अधीक्षक विठ्ठल ढेपे यांची माध्यमिक उपशिक्षणाधिकारीपदी बदली झाल्यापासून प्राथमिकचे अधीक्षक पद रिक्त होते आणि उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्या पदोन्नतीनंतर प्रशासनाधिकारी पदाचे पदभार मनपा उपायुक्त यांच्याकडे असल्याने नूतन प्रशासनाधिकारी यांची नियुक्ती होणे आवश्यक असताना अद्याप झालेली नाही. सदर दोन्ही पदावर अधिकाऱ्यांची नियुक्ती वरिष्ठ कार्यालयाने तात्काळ करावी, अशी मागणी शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी केलेला आहे. सदरपदी शासनाकडून मोहन मुळे यांची तर नंतर अंकुश शांगुटवार यांची पदोन्नती झाली होती, पण त्या दोघांनी रुजू न झाल्यामुळे सदरपदी कोणाची पदोन्नती होणार याकडे जिल्ह्यातील शिक्षकांचे लक्ष लागले होते. अधीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार संतोष रामदास फाटके, अधीक्षक शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे सोपवण्यात आला होता. सुनील दुधगावकर, सहाय्यक लेखाधिकारी, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर या पदाचा कार्यभार सोपवण्यात येत असल्याचे आदेश दिनांक 18 जून 2025 रोजी सुनंदा वखारे, शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांनी काढलेला आहे. दुधगावकर यांच्याकडे दिलेल्या पदभारामुळे अंशतः अनुदानित शिक्षकांचे माहे मे महिन्याचे वेतन व 100% अनुदानित शाळांचे जून महिन्याचे वेतन वेळेवर होण्यासाठी वेतन पथक कार्यालय निश्चितच प्रयत्न करेल, अशी अपेक्षा शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी व्यक्त केली आहे. वेतन पथक अधीक्षक व मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ प्रशासनाधिकारी या पदावर नियमित अधिकाऱ्यांची नियुक्ती तात्काळ शिक्षण उपसंचालकांनी करावी, अशी मागणीही शिक्षक महासंघाकडून करण्यात आली आहे. माहे जून अदा जुलै 2025च्या नियमित वेतन देयकाबाबतची सविस्तर सूचना वेतन पथक कार्यालयाकडून तात्काळ निर्गमित करण्यात येणार असल्याचेही समजते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra.